Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
आज या ठिकाणी बाराची सभा असताना सुद्धा आज समोर बघितल्यानंतर काकासाहेब मानेंच्या घरापर्यंत लोक थांबलेले आहेत. याच्यावरूनच हे वीस तारखेचा निकाल निश्चितपणाने लागणार आहे. मित्रांनो, आज हे करत असताना त्या इचलकरंजी शहरामध्ये कोणतंही काम केलेलं नाही, काही केलेलं नाही. चाळीस वर्ष ज्या माणसाने सत्ता भोगली, ऐश्वर भोगलं, खासदारकी भोगली, मंत्रीपद भोगली, इचलकरंजी शहराचा कोणताही प्रश्न कधी मार्गी लावला नाही आहे. मित्रांनो, तुम्ही आज म्हणाल मग काय केलं हिने? हिने एकच केलं, सत्तेतून पैसा आणि पैसेतून सत्ता, जलंबर एवढा धंदा केला. मित्रांनो, मला जाहीररित्या इथं सांगायचं आहे, अरे टाकवड्याचा असणारा पूल चाळीस वर्ष सत्तेत असताना तुम्हाला बांधता आला नाही. तुम्हाला चंदूरचा पूल चाळीस वर्ष सत्तेत होता, काहीही केला नाही. ते दोन हजार नऊ साली अळवणकरांना निवडून दिल्यानंतर हे दोन्ही पूल करण्याचं सौभाग्य इचलकरंजीतल्या जनतेला मिळालं. आज हे सांगायला लागले त्यांना मत द्या म्हणजे आमची प्रगती होईल. प्रकाश आवाडे, मला तुम्हाला जाहीररित्या विचारायचं आहे, परवा हिने फॉर्म भरला आणि फॉर्म भरल्यावर काय त्यात घातले बघा, म्हण प्रकाश आवाड्यांच्याकडे एक ट्रॅक्टर आहे आणि पोरग्याकडे एक बुलेट आहे. अरे निदान सांगताना तर खरं सांगा. आता बुलेट बान पोरग्या नावावर ट्रान्सफर केल्या त्या पोरग्याची बुलेट बाच्या नावावर ट्रान्सफर केल्या, याचा सुद्धा तुम्हाला आणि मला आता शोध घ्यावा लागेल. का हो? मला सांगा, इथं बसणारे रिक्षेवाले जर असतील तर त्यांनी जरा हात वर करून सांगा, आवाड्याच्या घरातल्या किती फॅमिली मेंबरांनी या रिक्षात बसून प्रवास केलाय. जर एवढं तुम्ही सांगितला तर मी राजकारण सोडायला तयार आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.